नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. कधी कधी आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे जास्त जेवण जात नाही किंवा उन्हात गरमीत जेवण बनवायचा खूप कंटाळा येतो. मग त्यासाठी वन मोर एकच काहीतरी बनवायचं असं आपण ठरवतो, पण भाजणी नसेल आणि भाजणीचं जर थालीपीठ करायचं असेल तर कसं करायचं, तर चला तर बघूया. इथं मी खिसलेला कोबी घेतलेला आहे. तो कोबी अजिबात वाटत नाही, एकदम बारीक खिसलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. जेवढी पीठं तुमच्याकडे अवेलेबल असेल ती सगळी पीठं घ्यायची. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ. वरतून थोडंसं नाचणीचं पीठ पण घेतलं, माझ्याकडे नाचणी होती म्हणून ते पण घेतलं. सगळी पीठं मी वाटी वाटी घेतलेली आहेत. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं अद्रकचा तुकडा, एक बारीक आल्याचा तुकडा घालायचा आणि तो मिक्सरला वाटून घ्यायचा. हे सगळं एकजीव करून घ्यायचं, बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. नंतर जे आपण पिठं घेतली होती त्यात मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे एकजीव करून घेतलं, सगळी पिठं चांगली मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि थोडासा ओवा घालायचा. धणे पावडर, जिरा पावडर घालायची, त्याने खूप छान चव येते आणि ओव्याने पण एकदम अप्रतिम चव येते. एकदा तुम्ही नक्की बघा ओवा पण घालून. नंतर असं मिक्स करून घ्यायचं सगळं. थोडेसे तीळ घालायचे आणि थोडं थोडं पाणी करून एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. ह्या पद्धतीने गोळा मळून घ्यायचा. थोडंसं तेल लावून एक 10 मिनटं हा गोळा आपण साईडला ठेवणार आहोत. म्हणजे कसं जर भिजलं ना सगळे पीठ, थालीपीठ एकदम मस्त खुसखुशीत होतात आणि करायला पण सोपी जातात, तुटत नाहीत अजिबात. एक 10 ते 15 मिनटं गोळा चांगला भिजवून घ्यायचा. नंतर गोळा घ्यायचा, थोडंसं पाणी लावून त्याला मऊ करून घ्यायचं. जेवढ्या वेळ आपण मऊ करून घेऊ तेवढं त्याला खुसखुशीतपणा येतो. आता एक कपडा घ्यायचा, कॉटनचा कपडा घ्या किंवा रुमाल जो असतो आपला तो घ्यायचा, तो असा ओला करून घ्यायचा पाण्यात. एक गोळा घ्यायचा, तो असं थापून घ्यायचा हाताने, 5 बोटाने असं मस्त थापून घ्यायचं. सगळीकडे मस्त असं थापून घेतलं. मध्ये मध्ये हाताला पाणी लावत राहायचं. थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे.
आता ना त्याला मध्ये असे होल पाडायचे, म्हणजे काय होतं, जेव्हा आपण वरतून तेल सोडतो ना, ते तेल सगळीकडे लागतं आणि थालीपीठ आपलं चांगलं खरपूस भाजलं जातं. वरतून थोडेसे तीळ लावायचे आणि असा रुमाल अख्खा उचलायचा आणि तव्यावरती टाकायचा आणि रुमाल फक्त काढून घ्यायचा. परत ह्या साईडने पण तीळ आपण एका साईडने लावते, पण दुसऱ्या साईडला पण तीळ घालायचे. तव्यावरती घातल्यानंतर तेल सोडायचं. तुम्ही जर Kanchan vlogs channel नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. दोन्ही साईडने तेल लावून भाजून घ्यायचं. दुसऱ्या साईडने पण तेल सोडायचं. बघा किती मस्त दिसते, अजिबात वाटणार नाही बिना भाजणीचं थालीपीठ आहे. आमच्याकडे ह्याला धपाटे पण बोलतात. दोन्ही साईडने मी खरपूस भाजून घेते. तयार झालेलं आहे आपलं बिना भाजणीचं थालीपीठ. ह्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या पालेभाज्या सगळ्या टाकू शकता, मेथी, पालक, कोबी, जे पण तुमच्या घरात भाज्या खात नाहीत, अगदी तुम्ही बीट पण टाकू शकता. चवीला खूप मस्त लागतं, अप्रतिम लागतात सगळ्या भाज्या घातलेलं थालीपीठ. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही थालीपीठ कसं बनवता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.